नमस्कार, मी Sandhya, माझ्या Durja creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर लास्ट व्हिडिओमध्ये आपण हे ब्लाऊजची कटिंग पाहिली होती, आज आपण स्टिचिंग पाहणार आहोत. तर इथे मी अस्तर ब्लाऊज पीसला अटॅच करून घेतलेला आहे, बॅक पार्ट देखील रेडी करून घेतलेला आहे. त्यानंतर आता हे आपण जे एक्स्ट्रा अस्तर कट केलं होतं ते इथे मी घेतलेलं आहे. तर ते पार्ट व्यवस्थित समोरसमोर ठेवून घ्यायचे आहेत, हे पहा. त्यानंतर कटोरी देखील आपण इथे ठेवून घेऊया. बघा, असं ठेवल्यामुळे उलटसुलट होणार नाही. त्यानंतर आता आपण एक एक पार्ट जोडून घेऊ. तर बघा, जोडताना शक्यतो खालच्या बाजूने शिलाई करायची आहे, कारण मुंड्यामध्ये वरखाली झालं तर ते आपण कटिंग करून घेऊ शकतो. तर इथे व्यवस्थित मार्जिन ठेवून आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. तर हे पहा, खूप छान असा पफ येतो. त्यानंतर आपण डबल शिलाई देखील मारून घेऊ. त्याच पद्धतीने आपण दुसरा पार्ट देखील इथे जोडून घेऊ. इथे देखील आपण डबल शिलाई मारून घेऊ. तर इथे आपले दोन्ही पार्ट जोडून झालेले आहेत, ते समोरासमोर ठेवून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी बत्तीस साईजचे हे कप घेतलेले आहेत. तर हे अस्तरला कसे अटॅच करायचे ते पाहूया. तर इथे अस्तरच्या उलट्या बाजूने आपल्याला हे कप अटॅच करायचे आहेत. तर इथे हा पार्ट एक उलटा करून घेऊ. हे पहा, आता कपचं आपल्याला इथे सेंटर घ्यायचा आहे आणि एक सरळ चॉकने मार्किंग करून घ्यायची आहे आणि मार्किंग ही कपच्या आतल्या बाजूलाच करायची आहे. त्यानंतर बघा, आपण जो टक्स घेतला होता, टक्सची उंची तिथे मार्किंग करून घ्यायची आहे. त्यानंतर आधी मी सुईने इथे स्टिच करून घेते. तर कपच्या सेंटरला आपल्याला टाका मारून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा, हात शिलाई करताना आपण जी कपवरती चॉकने मार्किंग केलेली आहे त्याच मार्किंगवरती आपल्याला अस्तरची ही शिलाई आहे ती सरळ येईल अशा पद्धतीने हे अस्तर ठेवून घ्यायचं आहे आणि हात शिलाई करून घ्यायचा आहे. यामुळे काय होईल, शिलाई क्रॉस जाणार नाही आणि व्यवस्थित फिनिशिंग सहित इथे आपल्याला हा कप अटॅच करता येईल.
तुम्ही जर डायरेक्ट मशीन शिलाई मारून घेणार असाल तर तुम्ही तसंही करू शकता. म्हणजे नवीन असणार त्यांना जर डायरेक्ट मशीन शिलाई जमत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने हात शिलाई करून देखील नंतर मशीन शिलाई करून घेऊ शकता. त्यानंतर इथे लॉक करून घ्यायची आहे शिलाई. हे पहा, इथे आपण हात शिलाई करून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपण इथे मशीन शिलाई देखील करून घ्यायची आहे. तुम्ही डायरेक्ट मशीन शिलाई करणार असाल तर डायरेक्ट मशीन शिलाई देखील करू शकता, पण डायरेक्ट मशीन शिलाई जमत नसेल तर तुम्ही तुम्ही आधी हात शिलाई करून नंतर अशा पद्धतीने मशीन शिलाई करू शकता. तर इथे मी डबल शिलाई मारून घेतलेली आहे. ते कप आपण अटॅच करून घेतलेला आहे. ते इथे मी दुसऱ्या पार्टला देखील कप अटॅच करून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपण टक्स टाकून घेणार आहोत. तर सव्वा तीनवरती मी उंची घेतलेली आहे. पाव इंच टक्स आपल्या इथे घ्यायचा आहे. रुंदी पाव इंच घेऊन आता टक्सची उंची दोन अडीचपर्यंत तुम्ही घेऊ शकता. इथे देखील डबल शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा, त्यानंतर दुसऱ्या पार्टला देखील इथे मी टक्स मारून घेते. टक्स दिल्यानंतर हे दोन्ही पार्ट समोरासमोर ठेवून टक्स चेक करून घ्यायचे आहेत, समोरासमोर आहेत की नाही ते. त्यानंतर इथे मी अस्तर हे ब्लाऊज पीसला अटॅच करून घेतलेले आहे. त्यानंतर हे दोन्ही पार्ट समोरासमोर ठेवून हे पार्ट आपण जोडून घेऊ. इथे ब्लाऊज पीसला अस्तर कसं जोडायचं याचा व्हिडिओ मी याआधी आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे, तुम्ही चॅनलवरती जाऊन चेक करू शकता. इथे देखील व्यवस्थित मार्जिन ठेवून आपल्याला हे पार्ट जोडून घ्यायचे आहेत. इथे देखील आपल्याला डबल शिलाई मारून घ्यायची आहे. त्यानंतर आता इथे आपण टक्स मारून घेऊ. इथे गळ्याच्या साईडने सव्वा तीन इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे पाव इंचाचा टक्स आपल्याला द्यायचा आहे. इथे टक्सला डबल शिलाई मारून घ्यायची आहे.
त्यानंतर इथे आपण कप जोडून घेतलेला आहे अस्तरला, तो बघा अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे इथे आणि त्यावरती आपल्याला हे ब्लाऊज पीस जोडून घ्यायचा आहे. तर बघा ब्लाऊज पीस जोडताना व्यवस्थित ठेवून अशा पद्धतीने आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. तिथे टक्स दिला होता आपण, दोन्ही टक्सचे जे रब भाग आहेत ते एकाच साईडला येतील अशा पद्धतीने ते ठेवून घ्यायचे आहेत. त्यानंतर बघा त्यानंतर कटोरी जोडल्याचा जो रब भाग आहे तो तो देखील एकाच साईडला येईल अशा पद्धतीने इथे व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे. इथे मी टाचणी लावून घेते म्हणजे अस्तर हलणार नाही. तुम्ही देखील इथे टाचण्या लावून व्यवस्थित शिलाई करून घेऊ शकता. त्यानंतर आता चारी बाजूने आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. शिलाई करताना ब्लाऊज पीस किंवा अस्तर आपल्याला इथे ओढायचं नाही आहे, हलक्या हाताने शिलाई मारून घ्यायची आहे. ते पहा खूप फिनिशिंग सहित खूप छान असा इथे आपण अस्तरला ब्लाऊज पीस अटॅच करून घेतलेला आहे, हे पाहू शकता. तसंच आपण दुसऱ्या पार्टला देखील इथे अस्तरला ब्लाऊज पीस अटॅच करून घेऊ. इथे देखील व्यवस्थित टाचण्या लावून घेतलेल्या आहेत. आता चारी बाजूने शिलाई करून घेऊ. तुम्ही बॅक साईडला पण पाहू शकता, फिनिशिंग सहित आपण इथे कप अटॅच करून घेतलेला आहे. शिलाई करताना एकदम कडेने करायचे नाही आहे, थोडीशी दोन तीन लाईनची मार्जिन ठेवून आपल्याला शिलाई करायची आहे. इथे आपण कपसाठी जे अस्तर कटिंग केलं होतं ते फिटिंग साईडला आपण एक्स्ट्रा वाढवलेलं आहे, ते आपण आता शिलाई केल्यानंतर कटिंग करून घेणार आहोत. आता इथे ब्लाऊज पीस अस्तरला अटॅच केल्यानंतर आता हे जे एक्स्ट्राचं अस्तर आहे ते इथे मी कटिंग करून घेते. इथे बघा कटोरी जोडताना मुंड्यामध्ये जर वरखाली होत असेल तर अशा पद्धतीने ते कटिंग करून घ्यायचं आहे. इथे दोन्ही पार्टला अस्तर अटॅच करून झालेले आहे. आता इथे मी हुक आणि लूपपट्टी लावून घेते.
हे पहा, इथे हुक आणि लूपपट्टी लावून घेतलेले आहे. त्यानंतर आता आपण इथे उंची मोजून घेऊ. तर इथे आपली उंची आहे चौदा इंच आपल्याला उंची हवी आहे, कारण अर्धा इंच वरती आणि अर्धा इंच खालच्या बाजूने मार्जिनसाठी. तर इथे उंची थोडी जास्त येत आहे, तर मी ती सरळ करून घेते. बघा, सरळ लाईन आखून घेत आहे आणि मग त्यानंतर कटिंग करायच्या आधी आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. तुम्हाला जर इथे कटिंग करायचं नसेल तर तुम्ही जे एक्स्ट्रा आलेलं आहे उंचीमध्ये तर ते तुम्ही शिलाईमध्ये कव्हर करून घेऊ शकता. तर खालच्या बाजूने दीड पावणे दोन इंच रुंदीची आपल्याला पट्टी लावून घ्यायची आहे. तर त्यासाठी इथे मी अस्तरचा तुकडा घेतलेला आहे आणि त्याच्याच पट्ट्या काढून घेणार आहे. तिथे अंदाजाने मी दीड इंच रुंदीच्या पट्ट्या काढून घेत आहे. इथे आपल्याला दोन पट्ट्या लागणार आहे दोन पार्टसाठी. या पार्टची देखील आपण उंची चेक करून घेऊ. तर इथे देखील थोडीशी उंची वाढत आहे, तर ती आपण कटिंग करून घेऊ. कटिंग करताना अशा पद्धतीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. त्यानंतर दुसरा पार्ट ठेवून आपल्याला इथे चेक करून घ्यायचं आहे. हे पहा, तिथे बरोबर अंतर आलेलं आहे. त्यानंतर आधी मी शिलाई करून घेते आणि मग कटिंग करते. हे पहा, आता इथे मी दोन्ही पार्टला कमरपट्टी लावून घेते. हे पहा, इथे दोन्ही पार्टला मी कंबरपट्टी लावून झालेले आहे. हे बघा, दोन्ही टक्स देखील बरोबर आलेले आहेत. त्यानंतर इथे आपल्या गळ्याला पायपिंग करून घ्यायची आहे. तर त्यासाठी इथे दोन्ही पार्ट अशा पद्धतीने ठेवून गळा देखील इथे चेक करायचा आहे, बरोबर आहेत की वरखाली आहे. तर इथे बघा, एका साईडचा गळा थोडासा जास्त होता, तो देखील मी इथे व्यवस्थित आकार देऊन घेत आहे. इथे अशा पद्धतीने जर आकार व्यवस्थित नसेल तर तो देखील आपल्याला इथे देऊन घ्यायचा आहे. त्यामुळे पायपिंग केल्यानंतर खूप छान फिनिशिंग येते आणि गळा देखील गोलाकार दिसतो. हे बघा, त्यानंतर इथे आपण दीड इंच रुंदीची क्रॉस पट्टी कट करून घेतलेली आहे, ती इथे मी लावून घेते. तर बघा, ही पट्टी फोल्ड करून अशा पद्धतीने इथे स्टिच करून घ्यायची आहे.
पायपिंग करताना आपल्याला पट्टी तुम्ही जितकी जास्त ओढाल तितकी पायपिंग चांगली येते. इथे ही पट्टी लावताना गळ्याच्या आकारानुसार आपल्याला ही पट्टी फिरवत फिरवत जोडून घ्यायची आहे. तुम्ही जर सरळच पट्टी लावलात तर गळ्याचा गोलाकार आकार येणार नाही. त्यानंतर तुम्हाला जितकी बारीक पायपिंग हवी त्यानुसार ही पट्टी आतल्या साईडला बघा अशा पद्धतीने फोल्ड करायची आहे. फोल्ड करताना आतल्या साईडचा जो रफ भाग आहे तो या पट्टीमध्ये कव्हर झाला पाहिजे, तरच ही पायपिंग गोलाकार येईल, नाहीतर चपटी होऊ शकते. आता इथे तुम्हाला जितकी बारीक पायपिंग हवी त्यानुसार ती पायपिंग फोल्ड करत वरून जे जॉईंट दिसत आहे त्यावरून आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. इथे तुम्हाला जर पायपिंग करायची नसेल तर तुम्ही इथे अस्तरची दीड इंच रुंदीची पट्टी देखील लावू शकता. ती पूर्णपणे आतल्या साईडला फोल्ड करून हात शिलाई करून घेऊ शकता आणि त्यावर गोल्डन लेस देखील लावू शकता, पण कस्टमरला विचारून तुम्ही हे सर्व बदल करू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता व्यवस्थित अशी एकसारखी पायपिंग इथे आलेली आहे. हे पहा, त्यानंतर आतल्या बाजून बघा रफ कपडा दिसत नाही आहे. त्यानंतर आपण दुसऱ्या पार्टला देखील अशाच पद्धतीने पायपिंग करून घेऊ. इथे देखील पट्टी फोल्ड करून इथे शिलाई आपल्याला लॉक करून घ्यायची आहे. त्यानंतर गळ्याच्या आकारानुसार ही पट्टी फिरवत फिरवत आपल्याला जोडून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला ही पट्टी गळ्याला जोडून घ्यायची आहे. त्यानंतर इथे आधी सांगितल्याप्रमाणे ही पट्टी देखील आतल्या साईडला व्यवस्थित फोल्ड करून वरून शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारताना ब्लाऊज जसा आहे तसाच ठेवून शिलाई मारायची आहे, कुठेही ब्लाऊज ओढायचा नाही आहे. हे पहा, इथे दुसऱ्या पार्टला देखील आपण पायपिंग करून घेतलेले आहे. आता हे दोन्ही पार्ट बघा समोर समोर ठेवून आपण चेक करून घेऊ. हे पहा, त्यानंतर आता आपण बॅक पार्ट घ्यायचा आहे. तिथे बघा बॅक पार्टला इथे मी लेस लावून घेतलेले आहे मॅचिंग अशी. त्यानंतर बॅक पार्टचा आपल्याला सेंटर काढून घ्यायचा आहे, दोन्ही बाजूने सेंटर काढायचा आहे. आता या बाजूने देखील सेंटर घ्यायचा आहे.
हे पहा. त्यानंतर आता आपण इथे शोल्डर जोडून घेणार आहोत. तर बघा जिथे आपण सेंटर घेतलेला आहे ही वाढीव पट्टी आहे ती एक्स्ट्रा सोडून इथे मी टाचणी लावून घेते. त्यानंतर हे दोन्ही पट आपल्याला व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहेत. आता इथे शोल्डर जोडताना सरळ शिलाई आधी मारून घ्यायची आहे. त्यानंतर बघा गळाकडून इथे मी उतार देणार आहे, तर त्यासाठी इथे मी गळाकडून अर्धा इंच घेतलेला आहे बघा, आणि मुंड्याकडून अर्ध्याला एक लाईन कमी इतकं अंतर घेऊन आपल्याला अशा पद्धतीने थोडीशी क्रॉस लाईन आखून घ्यायची आहे. बॅक पार्टचा गळा जर डीप असेल तर अशा पद्धतीने गळ्याला उतार दिलात तर शोल्डर उतरण्याची शक्यता कमी असते. याच पद्धतीने आपण दुसरा पार्ट देखील इथे व्यवस्थित ठेवून शोल्डर जोडून घेऊ. तर बघा इथे मार्किंग केलेली आहे, तिथे हुकपट्टी व्यवस्थित ठेवून आपल्याला टाचणी लावून घ्यायची आहे. त्यानंतर आता आपण इथे देखील शोल्डर जोडून घेऊ. तर इथे देखील आपण सरळ शिलाई मारून घेणार आहोत. आधी दोन्ही शिलाई एकसारख्याच यावा यासाठी आपल्याला अशा पद्धतीने दोन्ही पार्ट चेक करून घ्यायचे आहेत. त्यानंतर अशा पद्धतीने लाईन आखून घ्यायची आहे आणि मग शिलाई करून घ्यायची आहे. इथे देखील आपल्याला डबल शिलाई मारून घ्यायची आहे जेणेकरून शोल्डरची शिलाई निघणार नाही. ते बघा इथे आपले शोल्डर अटॅच करून झालेले आहे. त्यानंतर आता हे ब्लाऊज सरळ करून घ्यायचं आहे. हे पहा. त्यानंतर बघा इथे जे मार्किंग केलेले आहे त्यावर बरोबर हुकपट्टी ठेवून इथे टाचणी लावून घ्यायची आहे. इथे जे काही फिटिंगला एक्स्ट्रा आहे ते आपल्याला आताच कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा इथे कमरेचा माप टाकून घ्यायचा आहे. जी काही कंबर आहे तो चौथा भाग आपल्याला इथे घ्यायचा आहे आणि पुढे दीड इंच मार्जिन राहील एवढंच आपल्याला इथे मार्जिन ठेवायचं आहे. त्यानंतर छातीचा देखील माप टाकून घ्यायचा आहे. तर छाती होती तीस इंच, तर चौथा भाग होतो साडेसात इंच, तर साडेसातवरती मार्किंग करून पुढे दीड इंच आपल्याला मार्जिन ठेवायचं आहे. हे पहा, आपल्याला पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. हे पहा, आणि सरळ लाईन आखून जे एक्स्ट्रा आहे ते आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. ब्लाऊजची व्यवस्थित फिनिशिंग येण्यासाठी अशा पद्धतीच्या टिप्स आपल्याला फॉलो करायच्याच आहेत. त्यानंतर इथे मी तयार शोल्डर पट्टी दोन इंच ठेवणार आहे आणि त्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन घेणार आहे आणि एक्स्ट्रा असेल तर ते कट करायचं आहे. इथे एक्स्ट्रा नाही आहे तर बरोबर झालेला आहे. त्यानंतर मुंडा बघा आपल्याला तर इथे मागच्या आणि पुढच्या मुंड्यामध्ये आपल्याला अर्धा इंच अंतर हवं असतं, कमी असेल तर थोडंसं कटिंग करून आकार देऊन घ्यायचा आहे. याच पद्धतीने दुसरा पार्ट देखील आपण व्यवस्थित कटिंग करून घ्यायचा आहे. आता आपण स्लीव्ह जोडून घेऊ. तर इथे मी स्लीव्हजला पुढच्या मुंड्याचा आकार देऊन घेतलेला आहे. तो स्लीव्ह लावताना उलटसुलट होऊ नये यासाठी ते छोटासा कट देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आपण स्लीव्हचा जो पुढच्या मुंड्याचा आकार दिलेला आहे तो ब्लाऊजवर ठेवताना ब्लाऊजच्या पुढच्या साईडला येईल अशा प्रकारे हे स्लीव्ज ठेवायचे आहे. त्यानुसार आपल्याला ते स्लीव्ह जोडून घ्यायचे आहे. तर बघा इथे सेंटरला मी टाचणी लावून घेते आणि त्यानंतर सर्वात आधी आपल्याला स्लीव्ह जोडण्याआधी अशा पद्धतीने चेक करून घ्यायचे आहे आणि नंतर मग ते जोडून घ्यायचे आहे. स्लीव्ह जोडताना व्यवस्थित मार्जिन ठेवून आपल्याला इथे स्लीव्ह जोडून घ्यायचे आहे. त्यानंतर शोल्डरचा जो रब भाग आहे तो बॅक साईडला फिरवून घ्यायचा आहे. इथे दोन्ही स्लीव्ह स्टिच करताना हे शोल्डरचे दोन्ही रब भाग एकाच दिशेने येतील याकडे लक्ष द्यायचं आहे. इथे आपला एका बाजूचा स्लीव्ह जोडून झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. इथे स्लीव्ह जोडताना स्लीव्ह जर ब्लाऊजपेक्षा जास्त होत असेल, थोडासा जास्त होत असेल तर तुम्ही कटिंग करून घेऊ शकता. हे पहा, खूप छान पद्धतीने इथे स्लीव्ह जोडून झालेला आहे. स्लीव्ह जोडून झाल्यानंतर डबल शिलाई करण्याच्या आधी हे पहा, दोन्ही पार्टच्या साईड अशा पद्धतीने जोडून चेक करायचं आहे, मुंड्यातली जोड खालीवर आहेत की नाही ते. इथे दोन्ही साईड बरोबर आहेत. त्यानंतर इथे मी दुसऱ्या साईडचा स्लीव्ह देखील जोडून घेतलेला आहे, हे पहा. त्यानंतर आता दोन्ही साईड अशा पद्धतीने चेक करून घ्यायचे आहेत, मुंड्यातील जोड चेक करायचे आहेत आणि ते बरोबर असेल तर स्लीव्हजला डबल शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे सुरुवातीला अर्धा इंच मार्जिन ठेवून आपल्याला साईड शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे साईड शिलाई देताना मुंड्यातील जो रब भाग आहे तो दोन्ही रब भाग एकाच दिशेने फिरवायचे आहेत. याच पद्धतीने दुसऱ्या बाजूला देखील आपण साईड शिलाई मारून घेऊ. त्यानंतर दुसऱ्या बाजूने देखील साईड शिलाई मारून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी फिटिंगची मापे टाकून फिटिंग शिलाई देखील मारून घेते. तर इथे छाती आहे तीस इंच, तर चौथा भाग होतो साडेसात इंच आणि कंबर आहे चोवीस इंच, तर चौथा भाग होतो सहा इंच आणि बाही रुंदी आहे साडेचार इंच. तर यानुसार फिटिंगची मापे टाकून फिटिंग शिलाई मारून घ्यायची आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने आपला हा ब्लाऊज इथे रेडी झालेला आहे. खूप छान फिनिशिंग आलेले आहे, तुम्ही पाहू शकता. बॅक साईडचा गळा देखील खूप छान दिसत आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.